लोकशाहीवर टिकणार आहे का, ही भविष्यातील चिंता आहे.
या सगळ्या अ, घडामोडीनंतर जे निकाल येत आहेत, त्यानंतर अंबादास दानवे यांनी अ, Congress वर अ, वक्तव्य केलेलं आहे अ, की जी महाराष्ट्रामध्ये चूक झाली तीच बिहारमध्ये झाली. Congress ने आता ही वृत्ती बदलावी. महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळेस उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं असतं जागा वाटपाआधी, तर राज्यात चित्र वेगळं दिसलं असतं.
दानवेंना काय माहीत नाही काय tejaswi yadav मुख्यमंत्री पदाचा चेहरा तिथे डिक्लेअर केला होता? माहिती घ्यावी. आता काहीतरी बोलायचं बोलायचं असेल तर ते बोलू देत, पण बिहारमध्ये tejaswi yadav यांचा चेहरा आम्ही घोषित केलाच होता. उलट भाजपानीच तळ्यात मळ्यात चाललं होतं त्या महायुतीचं, महागठबंधनी चेहरा दिला. आता महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भात चाललं तर सर्वच जबाबदार आहेत. कोणी उघड घातला तर सगळ्यांनीच घातला. जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत त्या सगळ्यामुळेच झाला आहे. हे सगळं सर्वश्रुत आहे. आता झालेले काही घडलेल्या घटनांवर चर्चा करण्यापेक्षा नव्यानं आपण पुढे जायची तयारी ठेवली पाहिजे आणि या संदर्भात आपण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या निवडणुकामध्ये एकत्र येण्याची मानसिकता ठेवली पाहिजे.
ते ते अशाही बोल.
मित्रपक्षांकडून आता Congress ला टार्गेट केलं जात आहे. जागा वाटप करताना मोठा वाटा मागतो Congress, पराभवामध्येही मोठा वाटा Congress चा असतो, असं अशी टीका होते.
नाही नाही, पराभवामध्ये वाटा काय, कुठे जागा जास्त वाटल्या? बिहारमध्ये जागा आम्ही कुठे जागा जास्त लढवल्या? दीडशे जागा यांनीच लढवल्यात आमच्या RJD नी दीडशे जागा लढवल्यात, आम्ही तर छप्पन जागा लढवल्यात. त्यामुळे आणि महाराष्ट्राचा विषय काढू नका म्हणा, महाराष्ट्रावर स्वतंत्र चर्चा आपण करू. त्यावर काय दानवेजींच्या सल्ल्याची आवश्यकता पडली तर तो सल्ला नक्की घेऊ त्यांचा.
भाऊ, हिंदी भाऊ हिंदी में बताइए, बिहार चुनाव को लेकर NDA किसी को बहुमत दिखाया जा रहा है, कहाँ?
वो तो मिलना ही था, क्योंकि ये ईमानदारी से चुनाव हुए नहीं है, ये पारदर्शी चुनाव थोड़ी हुए है. जो एस I R लगाकर बहत्तर लाख वोटरों का वोटर्स का नाम निकाल दिया गया, बाद में वोटर लिस्ट में चोरी के जगलरी.
महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सध्या बोलतायत, आपण थेट जाऊयात त्यांच्याकडे.
मताचा कौल दिला आणि स्पष्ट बहुमताकडे NDA ला घेऊन गेले, त्याबद्दल बिहारच्या जनतेचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. खरं तर निवडणुकीच्या अगोदरच.